आज माझ्या घरी अवतरली लाडाची नवसाची गौराई माझी, बघ हसली मोहरली खुलली कळी मोगऱ्याची.
रामकृष्ण हरी मंडळी, आमची सह्याद्री यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर रात्री गौरीचं आगमन झालेले आणि आगमन झाल्यावर गौरीला जेवणासाठी आंबाड्याची भाजी आणि भाकरीच्या नैवेद्याचा मान असतो. तर आज गौरीला पुरणपोळीच्या नैवेद्याचा मान असतो. तर आज आम्ही पोळीचा स्वयंपाक पूर्ण चुलीवर बनवणार आहोत गौरी गणपतीसाठी. पहा, मस्त असे अंगणामध्ये चूल पेटवलेली आहे. आता आपण सुरुवातीला पुरणाची डाळ शिजायला घालायची. तर आम्ही हे मातीच्या भांड्यामध्ये पुरणाची डाळ शिजवून घेणार आहोत. तर हे भांडं चुलीवर ठेवलेले, याच्यात पाणी घालायचं आणि पाणी चांगलं गरम होऊ द्यायचं. तर भांड्यामध्ये अगोदर पाणी गरम करायला ठेवलेले, एक दोन तांबे पाणी घातलेले. हे पहा, छानपैकी असा जाळ लागलेला आहे. पाणी गरम होईपर्यंत आपण डाळ निवडून घ्यायची. उकळे गरम झालेले. आता इकडे डाळ चांगली निवडून एक दोन पाण्याने धुवून घेतलेले. आता ही पाण्यात टाकून द्यायची, गरम पाण्यात. आता जाळ छान लागलेला आहे चुलीला. आता मस्तपैकी शिजते पुरणाची डाळ. पहा, मस्त डाळ शिजलेली आहे. हे पहा, छान झाली अशी गाळ. आता हे डाळ उतरून घेऊ. हे पहा, खाली उतरलं तरी मातीचं भांडं लवकर गार होत नाही. पहा, कशी रट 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 डाळ करायला उकळायली. चला, आता त्या चुलीवर एक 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 आपल्याला करून घ्यायचे. आता अगोदर कढीची तयारी केली, कढी करायचं सामान तयार केले. आता कढी करून घेऊ अगोदर. आता चुलीला मस्त जाळ लागलेलं आहे. हे भांडं मग धुवून ठेवलं होतं कोरडं करायला. हे पहा, भांडं मस्त गरम झालेलं आहे मातीचं. आता यात तेल टाकून घ्यायचं.
आता कढी करण्यासाठी हे दही आणलेलं आहे विकत, घरचं दही नव्हतं म्हणून. तर याच्यामध्ये बेसन पीठ घातलेले, आपल्या घट पातळनुसार टाकायचं आणि थोडं शेंगदाण्याचं कूट टाकलेले, त्यांना चव येते कढीला छानपैकी. आता हे मिक्स करून घ्यायचं तेल तापेपर्यंत. तेल चांगलं गरम झालेले, मोहरी घालायची. मोहरी पण छान अशी फुलले. आता जिरं घालायचे. आता लसूण खुडून घेतलेलं आहे थोडासा. आता लसूण घालायचा, थोडा टाकला लसूण, कारण आम्ही मिरची कढीला टाकण्यासाठी बारीक केली, त्यात लसूण जिरे भरपूर वापरलेले, त्यामुळे लसूण थोडा टाकला फोडणीत. आता ही छानपैकी फोडणी बसली. आता यात मिरची घालायची. आम्ही वाटून घेतली बारीक, तुकडे पण करून टाकू शकता तिखट सपक आवडीनुसार. पण आंबट कढी कशी झणझण तिखटच छान लागते. आणि याच फोडणीमध्ये थोडा कढीपत्ता घालायचा. आता फोडणी छानपैकी अशी परतलेली आहे. आता यामध्ये आपण बेसन पीठ, शेंगदाण्याचा कूट दह्यामध्ये मिक्स केलं ते घालायचं. अरे सॉरी, हळद राहिली. फोडणी छानपैकी परतलेली. आता याच्यात हळद घालायची. आता याच्यात हे कालवलेलं मिश्रण घालायचं दह्यातलं. आता हे घट्ट पातळ असं आवडीनुसार आपल्या करायची कढी. कोणाला घट्ट आवडते, कोणाला पातळ आवडते. आता ही प्लेट इसरून याच्यात टाकायची. आम्हाला पातळ आवडते, जास्त घट्ट नाही आवडत. आणि याच्यात चवीनुसार मीठ घालायचं.
थोडीशी कोथिंबीर घालायची वरून. आता याला एक चांगला उकळा येऊ द्यायचा. ते कढी उकळेपर्यंत आपण हे पुरण असं चाळणीमध्ये नितळायला काढलं. आणि आता हे जे पुरणाचं पाणी आहे ना, याला लगेच या पुरणाच्याच भांड्यामध्ये कढी आमटी करून घ्यायची. पहा, कढी पण मस्तपैकी उकळलेली आहे, जास्त उकळू नाही द्यायची. आता हिला पण उतरून बाजूला ठेवायचं. आता आपण ज्याच्यात पुरण शिजवलं होतं त्याच भांड्यात कढी करणार आहेत. विसळून घेतलं फक्त. मस्त जाळ लागलेलं आहे. आता हे भांडं गरम झाले, तेल घालून घ्यायचं. तेल कमी जास्त आपल्या आपल्या आवडीनुसार टाकायचं. तर तेल चांगलं तापले, त्यात हे लसण अद्रक चेचून घेतलेलं टाकायचं. आता लसण अद्रक पण छान अशी फोडणी झालेली आहे. हे बघा, खोबरं पण असं लालसर झालेलं आहे मस्त. आता यामध्ये थोडीशी धना पावडर घालायची, 1 चमच्याचा अंदाज. एक अर्धा चमचा गरम मसाला घालायचा, थोडासा कढीपत्ता आणि घरचं काळं तिखट घालायचं आपल्या आकाराने अंदाजानं. आणि थोडीशी एक चटणी घालायची तिखट सपकच्या अंदाजानं. पण येळवण्याची आमटी थोडीशी झणझणत छान वाटते. आणि थोडीशी हळद घालायची आणि हे पुरणाचं पाणी घालायचं. आणि प्रवीण मसाला थोडासा घालायचा. आम्ही आगावचे मसाले काय टाकले, एकदम साध्या पद्धतीने केली आमटी, घरचं काळं तिखट वापरून. थोडासा प्रवीण मसाला पण टाकला. पातळ घटनुसार आमटी पाणी घालायचं.
आम्ही या पाण्यामध्ये पुरणाची डाळ पण थोडीशी मिक्स केली होती, कारण आमटी एकदम पातळ होत नाही. आता हे पाहिजे आळून येते शिजल्यानंतर. त्यात याच्यात चवीनुसार मीठ घालायचं. आता एक चांगली उकळी फुटू द्यायची. आता यात कोथिंबीर घालायची वरून. मस्त अशी आमटी उकळलेली, खळखळ जाळ पण छान लागलेला चुलीला. जास्त घट्ट नाही, पातळ नाही, आपल्या आवडीनुसार. आम्हाला जास्त घट्ट नाही आवडत. अशी प्यायला पोळीसोबत छान लागते अशी. त्याला मस्तपैकी उकळ्या फुटलेले. आता आमटीचं पण भांडं उतरून घ्यायचं, त्याच्यावर झाकण टाकायचं. आता याच्यात काय करायचं, आपल्याला पुरण शिजलेले ते पुरण चांगलं परतून घ्यायचं. चांगली गरम झालेली आहे. आता या कढईमध्ये हे नितळा ठेवलेलं पुरण टाकायचं. आणि आम्ही 2-2.5 वाट्या या वाटीनं पुरण घेतलं होतं. तर आम्हाला जास्त गोड नाही आवडत, तर एक 2 वाट्याचा अंदाज, 2 वाट्याला पण कमीच आहे. हा गावरान गुळ आहे, कुठून आणलेला आहे, त्यामुळे असा चिकची झालेला आहे. आणि थोडासा काळपट पण असतो गावरान गुळ. तर एक 1.5 वाटीचा अंदाज आम्ही गुळ घेणार आहेत, एवढा नाही घ्यायचा. हा का मस्त असा गुळ पातळ व्हायला आहे. हे पहा, असं पद्धतीनं चटका द्यायचा. आता याच्यामध्ये पहा मस्त असा गुळ पगळलेला आहे, चटका छानपैकी असा बसते आणि गुळाचं पुरण एकदम चविष्ट असं खमंग लागते. आता याच्यामध्ये काय करायचं, एक आम्ही काय केलेलं आहे, हे सुंठची पावडर मी करून ठेवलेली आहे एकदाच. तर एक थोडीशी सुंठ टाकायची, यांना पुरणाला खूप छान चव येते. आणि विलायचीची पण पावडर अशी करून ठेवलेली आहे आणि थोडीशी अशी एवढी विलायची पावडर टाकायची आणि थोडंसं मीठ टाकायचं, थोडंसं मीठ टाकायचं आणि 1 चमचा गावरान तूप टाकायचं.
पहा पुरणाला किती छान अशी चव येते. गुळाचं पुरण असं भारी लागते मस्त. आणि याच्यामध्ये थोडंसं एक अर्ध ते जायफळ आणि थोडीशी बडीशेप पण टाकायची कुटून. बडीशेप पण जायफळ हे पण थोडेसे कुटून टाकले. हे पाहता आळायले पुरण किती पातळ होतं, आता घट्ट व्हायला आळायले. आणि अशा पद्धतीचं जर पुरण केलं ना तर खूप छान असं चविष्ट आणि खमंग लागते. हे पहा मस्त परतलेले. आता ह्याला उतरून घ्यायचं आणि थंड होईपर्यंत वड्या भाज्याची तयारी करायची आणि नंतर मग हे वाटून घ्यायचं थंड झाल्यावर थोडंसं. हे बघ खाली उतरून ठेवले, आता हे थंड होऊ द्यायचं वाटण्यासाठी, तोपर्यंत बाकीची तयारी करू. आता त्याच्यावर आपण दूध करून घेऊ अगोदर पुरणाच्या पोळीसोबत खायला. मातीच्याच भांड्यात दूध पण उकळायचं. भांडं मस्त गरम झालेलं आहे, त्याच्यात साखर टाकायची अगोदर. दूध गोड सपकनुसार टाकायचे, 4 चमचे टाकले. थोडीशी साखर पगळू द्यायची, लालसर होऊ द्यायची. हे पाशी पगळायली. हे पहा साखर मस्तपैकी पगळली. त्याच्यात दूध ओतायचं. आता छानपैकी दूध उकळू द्यायचं. याच्यामध्ये थोडीशी विलायचीची पावडर टाकायची. आता साखर खाली पगळली होती ना तर ती थोडी अशी कडक झाली बुडाला. आता दूध गरम झालं उकळायला ही पगळते. चला आता दूध चांगलं उकळेपर्यंत बाकीची तयारी करायची. आपल्याला 16 भाज्या असतात ना लक्ष्मीला, तर त्या भाज्या पाहूत आता.
तर पहा, हे 16 भाज्या, हे 16 भाज्याच्या वरती भाज्या आहेत, ह्या सगळ्या थोड्या थोड्या आहेत. आणि पुन्हा कढी, आमटी, वडा, पापडी, कांद्याचे भजे, मिरची भजे, म्हणजे असे सगळे मिळून 16 भाज्याच्या वरती भरते. तर ह्या पूर्ण अशा ह्या थोड्या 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 भाज्या निवडून घेतलेल्या आहेत एकत्र. आता ह्या सगळ्या एकत्र करायच्या आणि स्वच्छ धुवून घेऊन याला फोडणी टाकायची, एकत्रच भाजी करायची 16 भाजीची. माझी सासूबाई पहिलं ह्या 16 भाज्यांना प्रत्येक भाजी वेगवेगळी करायची, तर खूप कुटाणा व्हायचा. मग आता आम्ही काय करायला होतं अलीकडं सगळ्या भाज्या एकत्रच करून फोडणी द्यायला, सगळ्या भाज्या मिक्स भाजी करायला होती एकत्र. तर आता चला धुवून घेऊ. थोडं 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 म्हटलं तर ह्या सगळ्या भाज्या एकत्र केल्या खूप होतात, भरपूर होतात. मग हे कसं होतं, मग हे जास्त खूप उरतात मग जर वेगवेगळ्या केल्या सगळ्या तर. त्याच्यानं आम्ही उगी थोडे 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 नमुने घेतलेत प्रत्येक भाजीचे, तरी पण या किती भरपूर झालेत. आता कढईतलं पुरण चटका दिलं काढून घेतलं. आता त्याच कढईमध्ये आपल्याला मिसळीची भाजी करायची. कढई खूप तापलेली आहे. तर तेल तापले, थोडी मोहरी टाकली. मोहरी चांगली तडतडली, जिरं घातली थोडी, जिरं पण फुलले. आता लसण घातला, फोडणी चांगली तडतडली. आता यात मसाला टाकला आणि लगेच भाजी टाकली, मसाला करपतो. आता यात मीठ घालायचं चवीनुसार. चला आता तिळाची पावडर टाकून मस्तपैकी हलवून घेतले. आता थोडंसं वाफ काढायची, थोडं झाकण टाकून कमी जाळावर. चला मिसळ भाजी चुलीवर, मिक्स भाजी चुलीवर होईपर्यंत इकडं आपण पाटा वरवाटा धुवून घेतलेला आहे चांगला. तर आता इथं हे पुरणाला जे चटका दिला होता ना, तर हे आपण तोपर्यंत पुरण वाटून घेऊ. हे मस्तपैकी थोडंसं थंड झालेले.
पाट्यावरली पुरण खूप छान लागतं, चविष्ट. आता राहिलेच नाहीत पाटे. आम्ही कधी कधी असं करतो पाट्यावर पण, आवडतं आम्हाला पाट्यावरचं. तर बघा किती मस्त बारीक केले असं पाट्यावरचं पुरण. किती बारीक झालं असं छान. चला तर मग मंडळी, आपला चुलीवरचा अर्धा स्वयंपाक तर तयार झालेला आहे. कढी, आमटी, दूध, या पुरण शिजवून चटका देऊन वाटून तयार झालेले, मिक्स भाजी पण झालेली आहे. तर आता फक्त आपलं तळण आणि पुरणाच्या पोळ्या राहिलेल्या आहेत. तर पीठ उंडा पण मळून भिजत ठेवलेला आहे. तर आता कढई ठेवलेले आहे, त्यात तेल पण गरम झालेले आहे. तर बघूत आपण तेल के गरम झाले का, लगेच तळणाला सुरुवात करू. नाही झालं तेवढं आणखीन. चला तर मंडळी, आता अर्धा तो स्वयंपाक झालेला आहे. कढी, आमटी, दूध, मिक्स भाजी. आता फक्त पुरण वाटून शिजवून चटका घेऊन झालेले, पिठाचा उंडा तयार झालेला. आता फक्त तळण आणि पुरणाच्या पोळ्या राहिल्यात आणि भात राहिलेले आहे. तर चला तर मग आता तळणासाठी आपण मातीची कढई, खापराची कढई ठेवलेली गॅसवर. तेल पण असं गरम झालेले. तर चला तळणाला सुरुवात करू. तेल गरम झालं का पाहू, थोडासा तुकडा टाकून. तेल पण गरम झालेले. आता छानपैकी असं तेल गरम झालेले.
तर पहा, हे पापड्या, थोड्या कुरवड्या, नाचणीचे पापड तळलेत. हे कांद्याचे भजे चालू आहेत. ही मुगाची डाळ, उडदाची डाळ भिजू घातली होती सकाळी सकाळी. त्याच्यात हिरवी मिरची, जिरं, ओवा, मीठ, कढीपत्ता, कोथिंबीर टाकलेली. आता हे वडे पण बनवायचे आणि इकडे मिरची भजे पण तळलेले आहेत. पहा मंडळी, भजे तळता तळता पाऊस जोरात सुरू झाला आहे. आता पुरणाच्या पोळ्या आपल्याला गॅसवरच करावं लागतात. हे पहा, आभाळ किती आलंय. आता नुसत्या पोळ्याच राहिल्या त्या पुरणाच्या. पहा, पाऊस कसा जोरात सुरू झालाय आणि आभाळ पण खूप आले. हे पहा. 3:30च वाजलेत आता. तर आता चूल बिल विझवून टाकून गॅसवर आता पुरणाच्या पोळ्या. आम्ही चुलीवरच स्वयंपाक करू लागलो. अर्ध्याच्या वर स्वयंपाक झालो आता चुलीवर. फक्त थोडं अर्धं तळण पण झालं होतं. अर्धं तळण आणि पुरणाच्या पोळ्या राहिल्या त्या, पण तोपर्यंत पावसानं गाळण केली. तर जाऊ दे आता, निसर्गापुढं कोणाचं काही चालतंय. मग पूर्ण सामानमध्ये उचलून नेलं आणि गॅसवरच पुरणाच्या पोळ्या सुरू केल्या. तर पहा, हे पुरणाच्या पोळ्या पण करून झालेल्या आहेत. आता पूर्ण असं स्वयंपाक झालेला आहे. हे पहा, हे सगळं असं मातीच्या भांड्यातलं काढू काढू ठेवलेले पातेल्यानी. तर मंडळी, गावरान पद्धतीचा स्वयंपाक चुलीवरचा, पुन्हा मातीच्या भांड्यातला कसा वाटला? तुम्ही पण अशा पद्धतीनं एखाद्या वेळेस करून पहा आणि आवडल्यास आम्हाला कमेंट करून सांगा. कारण पाट्यावरचं पुरण वाटून केलेल्या पुरणपोळ्या खूप छान आणि चविष्ट लागतात. आणि अशा पद्धतीच्या मातीच्या भांड्यातल्या भाज्या, पुन्हा चुलीवरच्या पोळ्या खूप छान लागतात चवीला. आणि अशा पद्धतीनं करून पाहणं आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग लक्ष्मीच्या गौरी गौरी गणपतीच्या पूजनाची तयारी करू. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
60,000 आणले ते. 4-5 हजार रुपये याच झाला.
हो.